शांततेमध्ये मैदान चालू आहे. किरण जाधव पलीकडे आक्रमक झालेला आहे. लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब तालमीचा पैलवान आहे. इराण एक लांगी बसवलेली आहे. इकडे डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू आहे. मैदान लाईव्ह चालू आहे. पप्पा साहेब आणि गोवर्धन बडे SP live आणि विकासनामाच्या माध्यमातून घरबसल्या कुस्ती दिसायला लागली. दोन कुस्त्या चालू आहेत. 1-4 डावाची पोझिशन आहे पलीकडे.
मध्ये मध्ये घ्या, बरोबर मध्ये घ्या. किरण सोड, मध्ये घ्या.
पैलवान कुस्ती करा. दोन्ही पैलवान किरण जाधव, मुन्ना चौरे, सिद्धू पैलवान कुस्ती करायची आहे. दोन कुस्ती आहे. दोन कुस्तीवरती दोन पंच आहे. आकिब शेख, स्वराज मुंडे, कपडे काढून तुम्ही लगेच मध्ये या. एक नंबरचे मानकरी.
किरण कुस्ती करायची आहे. भैया कुस्ती चालू आहे. 5 मिनिटाचा टायमिंग दिला पंचांनी त्या कुस्तीवरती.